शिक्षकांच्या रास्त मागण्यांचा अनादर झाल्यास 1 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदानात आंदोलन, शिक्षक समन्वय संघ. या घडीची एक महत्त्वपूर्ण घडामोड आता समोर येत आहे. काल शालेय शिक्षण मंत्र्यांनी ज्या पद्धतीने माहिती दिलेली आहे की या अंशतः अनुदानित शिक्षकांची पतपडताळणी ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झाल्यानंतर त्या संदर्भात निर्णय घेण्यात येईल आणि निर्णय झाल्यानंतर डिसेंबरमध्ये त्याची आर्थिक तरतूद करण्यात येईल, अशीच माहिती मागच्या वर्षी 2023मध्ये सुद्धा दिलेली होती आणि त्यावेळेस सुद्धा शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू होतं. परंतु तरी देखील शिक्षकांनी या सर्व शालेय शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शब्दाला मान देत आंदोलन त्यावेळेस स्थगित करण्यात आलेलं होतं, मागं घेण्यात आलेलं होतं, सर्व पाठपुरावा करण्यात आलेला होता. 1 जानेवारी 2024 पासून अनुदान देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र 1 जानेवारी 2024 पासून शिक्षकांना अजूनही अनुदानाचा पुढचा टप्पा मिळालेला नाहीये आणि पर्यायाने आता पुन्हा शिक्षक समन्वय संघाला ह्या आंदोलनामध्ये पुन्हा उतरावं लागतं की काय अशी परिस्थिती आता समोर आलेली आहे. काल झालेल्या ज्या घडामोडीमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जवळपास 60,000 शिक्षक जे आहेत ते व्यथित झालेले आहे. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी शिक्षक आमदार पदवीधर आमदारकीच्या ज्या निवडणुका होत्या त्यांच्यामध्ये एक वेगळा शब्द दिलेला होता आणि प्रत्यक्षात आता वेगळा निर्णय जो आहे तो होताना पाहायला मिळत आहे. आणि त्या संदर्भातच शिक्षक समन्वय संघाने आता एक निवेदन जे आहे ते दिनांक 9/7/2024 रोजी शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर म्हणजे या कार्यालयाला, शिक्षण मंत्र्यांच्या कार्यालयाला एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयाला निवेदन देण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री यांना दिनांक 7 जुलै 2024 रोजी एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये नेमकी कोणत्या मागण्या करण्यात आलेल्या आहे आणि काय पुढं धोरण हे शिक्षकांचं 60,000 शिक्षकांचं पुढं मार्ग कसा असणार आहे त्याची थोडक्यात माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर शिक्षक समन्वय संघातर्फे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री तथा अर्थमंत्री यांना हे निवेदन देण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना शासन निर्णय दिनांक 15 नोव्हेंबर 2011 व 4 जून 2014 मधील तरतुदीनुसार प्रतिवर्ष विना आट टप्पावाढ लागू करणे. शासन निर्णय 12, 15 व 24 मध्ये नमूद केल्याप्रमाणे 30च्या आत शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे. राज्यातील पुणे स्तरावरील अघोषित शाळांना अनुदानास पात्र करून वेतन अनुदान मंजूर करणे. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपल्या सेवेत सविनय पूर्वक विनंती करण्यात येते आहे की आपण विना तथा अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना वेतन अनुदानासाठी 1160 कोटी रुपये मंजूर करत विना वेतन शिक्षकांना वेतन मंजूर करत ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. परंतु या निर्णयाला अनुसरूनच आपल्या कार्यकाळात याच शाळांना प्रतिवर्षी विनाअट 20% टप्पावाढ मिळाल्यास या शाळेत अंशतः अनुदानित तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होऊन त्यांची पूर्ण वेतनाची अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली मागणी तुमच्या अधीन स्तरावर पूर्ण करून यथोचित सन्मान करावा. याच दरम्यान 12, 15 व 24 या शासन निर्णयान्वये 30 दिवसात शासन स्तरावर त्रुटी पूर्तता केलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व वर्ग तुकड्यांना समान टप्पावाढ देणे अगत्याचे आहे. करिता उपरोक्तप्रमाणे नमूद केलेल्या विषयांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देत आपण पूर्णतः न्याय द्याल अशी नम्र विनंती सदरील निवेदनाद्वारे करण्यात येत आहे. शिक्षकांच्या रास्त मागण्यांचा अनादर होत असल्यास 1 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान मुंबई येथे अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आंदोलनाच्या पावित्र्य स्वीकारतील. आपले नम्र. या निवेदनावरती प्राध्यापक KP Patil sir, प्राध्यापक राहुल कांबळे सर, प्राध्यापक दीपक कुलकर्णी सर या तीनही शिक्षकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निश्चितच शिक्षक समन्वय संघ महाराष्ट्रातील 60,000 शिक्षकांचा एक समन्वय आहे आणि यामध्ये सर्व शिक्षक आपल्या संघटना वगैरे बाजूला ठेवून शिक्षकांना अनुदान मिळावे या एकाच मागणीकरिता एकत्र येत असतात आणि यामध्ये सर्वच शिक्षक हे समन्वयकची भूमिका करत असतात आणि शिक्षक समन्वय संघामुळे शिक्षकांना अनुदानाचे टप्पे आत्तापर्यंत मिळालेले आहे आणि त्यामुळं आता यापुढं नेमकी काय होतंय याची देखील माहिती आल्यानंतर पुढं आपण बघणार आहोत.